sindhudurg जिल्ह्यासह इतर जिल्ह्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी sindhudurg24taasला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. sindhudurg24taas सदैव तुमच्या सोबत. पुढील बातमी पाहणार आहोत विस्ताराने.
sindhudurg जिल्ह्यात शिवसेना शिंदे गटात धुसफूस सुरू असल्याचे दिसून येते. जिल्ह्याचे संपर्क प्रमुख Ravindra Phatak दौऱ्यावर आले असता महिला जिल्हा प्रमुख वर्षा कुडाळकर या उपस्थित नव्हत्या. वर्षा कुडाळकर यांनी पक्षातील अंतर्गत वादामुळे राजीनामा दिला आहे, असा मुद्दा पत्रकारांनी संपर्क प्रमुख फाटक यांना विचारला असता वर्षा कुडाळकर पक्षात आहेत असे सांगण्यात आले. तर कुडाळ मालवणमधून विधानसभेसाठी मुख्यमंत्री जो उमेदवार ठरवतील तो उमेदवार असेल असे फाटक म्हणाले.
बीजेपी आम्हाला मिळालं तर आमचं काम करायचं आहे.
कुडाळ तालुक्यात काहीशी धुसफूस होती असं चर्चा आहे, ती दूर करण्यात तुम्हाला यश मिळालंय का? आजच्या बैठकीमध्ये काही चर्चा झाली आहे का?
नाही, कार्यकर्ता म्हणजे धुसफूस म्हणजे बघा, प्रत्येक कार्यकर्ता प्रत्येक पक्षामध्ये असतं, ते कायमस्वरूपी असतं, त्याच्यामध्ये आपण प्रयत्न करत असतो आणि त्या माध्यमातून मी असेल, जिल्हा प्रमुख असेल, आम्ही त्याच्या माध्यमातून जर आमच्या लेवलला मिटवायचा प्रयत्न करतो आणि तो मिटून जाईल.
महिला जिल्हाध्यक्ष वर्षा कुडाळकर आज काही नाराज आहेत असं चर्चा सुरू आहे, त्या संदर्भात आपल्याकडे काही माहिती?
नाही, महिला जिल्हा अध्यक्ष वर्षा कुडाळकर ताई या आमच्याच आहेत, आमच्यासोबत आहेत. काल त्या परवा मिटिंगला पण होत्या, त्या माध्यमातून आहे. पण त्यांना आता प्रमोशन पाहिजे, सगळ्या गोष्टी, ते आम्ही सन्माननीय मुख्यमंत्र्यांशी बोलू आणि योग्य तो निर्णय करू.
कुडाळ मालवणचा उमेदवार नेमका कोण असेल?
नाही, महायुतीचा उमेदवार असेल आणि जो मुख्यमंत्री ठरवतील तोच उमेदवार.
आपल्या नावाची चर्चा आहे कुडाळ मालवणमधून.
शिवसेना शिंदे गटाकडून कुडाळ मालवण विधानसभेसाठी इच्छुक असणाऱ्यांची संख्या वाढतेय. शिवसेनेचे जिल्हा मुख्य संघटक रुपेश पावसकर यांना उमेदवारी द्यावी अशी मागणी कार्यकर्त्यांकडून होतेय. याबाबत पत्रकारांनी संपर्क प्रमुख Ravindra Phatak यांना विचारले असता ते काय म्हणाले ते पाहूया.
चर्चा आहे की तुमचे मुख्य जिल्हा संघटक रुपेश पावसकर यांनी विधानसभा लढवावी अशी चर्चा आहे कार्यकर्त्यांमधूनच.
बघा, इच्छुक असणं गुन्हा नाही आहे हे तुम्हाला सांगतो. जेव्हा आम्ही इच्छुकांची यादी तयार करू, ते इच्छुक असतील त्यांचं पण नाव दिलं जाईल. पण अंतिम निर्णय हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री ठरवतील.
निसर्गरम्य समुद्रकिनारे, वळणावळणाचे रस्ते आणि टुमदार मंदिरे पाहण्यासाठी पर्यटकांची पसंती नेहमी कोकणाला असते. निसर्गाच्या समृद्धीबरोबरच फिरताना कोकणात मनमुराद निसर्गाचा आनंद लुटण्यासाठी आलाय तर मग कशाला करताय राहण्याची चिंता? देवगड येथील Swami residency AC non AC rooms तुमच्या बजेटमध्ये उपलब्ध. संपर्क 9175110202, 9421145424, 8600730700. मग कसला विचार करताय? येताय ना देवगड येथील स्वामी रेसिडेन्सीला भेट द्यायला.